श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ. गुरुचरित्र अध्याय 29. या अध्यायात श्री गुरूंनी त्रिविक्रम भारतीला भस्म महात्म्य सांगितले आहे. पूर्वी कृतयुगामध्ये वामदेव नावाचा योगी होता. तो शुद्ध बुद्धीचा ब्रह्मज्ञानी पृथ्वी तलावर राहत असे. आपले घर, पत्नी, काम, क्रोध या सर्वांचा त्याग त्याने केला होता. तो संतोषी वृत्तीचा निरपेक्ष मौनी होता. तो जटाधारी वल्कले व्याघ्रांबर धारण करून सर्वांगी भस्म लावित असे. अनेक क्षेत्रांना भेट देत फिरत तो कौच अरण्यात आला. तो संपूर्ण भाग निर्मनुष्य होता, कारण तिथे एक ब्रह्मराक्षस राहत होता. तो नरमांस व हिंस्र श्वापदे खात असे. अशा भयंकर अरण्यात वामदेव फिरत असता तो ब्रह्मराक्षस वामदेवाला भक्षण करण्यासाठी धावून आला. त्यावेळी त्या श्रेष्ठ मुनींचे भस्म त्या ब्रह्मराक्षसाच्या अंगास लागले आणि त्याला पूर्वजन्मीचे स्मरण झाले. त्याचे सर्व पाप जळून गेले. त्याला ज्ञान प्राप्त झाले व तो श्रेष्ठ मुनींच्या पाया पडला आणि म्हणाला, आपण साक्षात ईश्वर आहात, तरी आपण माझे रक्षण करावे. आपल्या केवळ दर्शनाने माझ्या पापराशी जळून गेल्या. वामदेवाने त्याची सर्व विचारपूस केली. तो ब्रह्मराक्षस त्यावेळी म्हणाला, आपल्या दर्शनाने मला माझ्या पूर्वजन्मीचे ज्ञान प्राप्त झाले आहे. त्यातील दोषही मला दिसले आहे. पतिव्रता, सुवासिनी, विधवा, रजस्वला असे अनेक प्रकारच्या स्त्रियांशी उन्मत्तपणे वागून त्याचा उपभोग घेतला आहे. या प्रकारे मी मदाग्न होऊन सारे देशभर लोकांना फार छळले आहे. इतके क्रूर कर्म करून सुद्धा माझे मन संतुष्ट झाले नाही. मी विषय आसक्त होतो. त्यामुळे मी रोगी झालो. मला क्षयरोग झाला व त्यातच मला मरण आले. मला यमदूतांनी नरकात घातले. त्यानंतर त्याने आपल्या पुढील 25 जन्माची सविस्तर कथा वामदेवाला सांगितली. त्याने वामदेवाला विनंती केली की मला आता पुनर्जन्म नको. तुमच्या कृपेने माझा उद्धार होईल. तुमच्या नुसत्या स्पर्शाने मला ज्ञान प्राप्त झाले. तुमचा महिमा अनुपम आहे. तुम्ही साक्षात ईश्वरच आहात व आमचा उद्धार करण्यासाठी पृथ्वी तलावर आलेले आहात. ब्रह्मराक्षस असे म्हणाला तेव्हा वामदेव त्याला म्हणाले, हा महिमा माझ्या अंगाला लावलेल्या भस्माचा आहे. माझे सर्व अंग भस्मांकित आहे. ते तुझ्या अंगाला लागले, त्यामुळे तुला जागृती आली. म्हणूनच कर्पूर गौर शंकर सर्वांगी भस्म धारण करतात. ज्या वस्तूचा साक्षात ईश्वरच असा बहुमान करतो त्याचा महिमा वर्णन करणे आम्हाला शक्य नाही. एका कथेमध्ये यमाच्या दूतांना शिवदूत एका मृत आत्म्याला घेऊ जाऊ देईना. तेव्हा यम शिवदूतांना म्हणाला, तुम्ही माझ्या सेवकांना का मारलेत? त्या पापी माणसाला तुम्ही शिवलोकात का घेऊन जात आहात? हा शिवपुरीत जाण्यास योग्य नसताना त्याला विमानात बसवून मूढपणे आपण कसे नेतात? यमाचे वचन ऐकून शिवदूतांनी स्पष्टीकरण केले, या प्रेताच्या भालप्रतीशी त्याच्या सर्वांगी भस्म लावलेले होते. त्याच्या छातीवर, कपाळावर, दंडावर, मनगटावर भस्म लावलेले होते. मग त्याला तुझे दूत स्पर्श कसे करतील? शंकराचा आम्हाला आज्ञा आहे, त्या ज्या माणसाच्या शरीराला भस्म लावलेले असेल त्या माणसाचा जीव शाश्वत असा कैलासावर आणायचा. भस्म लावलेल्या मनुष्याला दोष स्पर्श करत नाही, तो स्वर्गात जाण्यास योग्य असतो. वामदेव महामुनींनी ब्रह्मराक्षसाला हे सर्व विस्तारपूर्वक सांगितले. तेव्हा ब्रह्मराक्षसाने संतोषाने त्यांच्या चरण कमलास वंदन केले. विशेषतः गुरुच्या हाताने दिलेले भस्म श्रेष्ठ होय. श्री गुरुदेव दत्त. अध्याय 29 संपूर्ण. या अध्यायात आपल्याला एक समजते की ज्या वस्तूचा ईश्वराने बहुमान केला असेल ना, त्या वस्तूचा साधा स्पर्शसुद्धा महापापे नष्ट करू शकतो. म्हणून भस्माचा आदर करा, भस्म कपाळी लावा, श्री गुरुचरित्राचे पारायण करा, श्री गुरुचरणी लीन व्हा, श्री गुरूंना आपले करा, स्वामी समर्थाच्या चरणी लीन व्हा, स्वामी समर्थांना स्मरण करा, नामजप करा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी.